प्रधानमंत्री जी श्रीमान नरेंद्र मोदी जी से कि आज के इस ऐतिहासिक समारोह में नरेंद्र मोदी जी।
की, भारत माता की, भारत माता की। थाने सवाने राम राम।
लोणंद रेल्वे जंक्शनचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न. अमृत भारत योजनेअंतर्गत लोणंद जंक्शनच्या सुशोभीकरणाची व विविध सोयी सुविधा उपलब्ध करण्याचे काम मागील वर्षी हाती घेण्यात आले होते. या स्थानकावरील सर्व कामे पूर्ण झाल्याने त्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारे करण्यात आले आहे. देशातील 103 रेल्वे स्थानकाचे उद्घाटन दिनांक 22 रोजी राजस्थान बिकानेर येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केले आहे. यावेळी राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची उपस्थिती होती. यावेळी पंतप्रधान यांनी नागरिकांना उद्देशून केलेल्या भाषणात रेल्वेच्या प्रगतीचा उल्लेख केला आहे. तसेच पाकिस्तानच्या सिंदूर मिशनच्या यशाचा प्रामुख्याने समावेश होतो. दूरदृश्य प्रणालीद्वारे लोणंद येथे हा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांसाठी भला मोठा मंडप उभारण्यात आला होता. या ठिकाणी दोन मोठ्या LED स्क्रीनद्वारे नागरिकांना संपूर्ण कार्यक्रम पाहण्याची सोय करण्यात आली होती. पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक DRM Rajesh Kumar Verma व त्यांचे सहकारी तसेच लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, नगरसेवक सागर शेळके, नगरसेविका राजश्री शेळके, दीपाली शेळके, भाजपाचे पदाधिकारी सुभाष क्षीरसागर, नारायण साळुंखे, प्रदीप क्षीरसागर, मिठूभाई पटेल, हर्षवर्धन शेळके, प्रवासी संघटनेचे व्यंकटेश हेब्बारा, निखिल काळे, पदाधिकारी, लोणंद व परिसरातील नागरिक, विविध शाळेतील विद्यार्थी वर्ग, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोणंद रेल्वे जंक्शनचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलला गेला असून रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत या भागातील 103 रेल्वे स्थानकांचे सुशोभीकरण पूर्ण करण्यात आले व त्यामध्ये लोणंद जंक्शनचा देखील समावेश होता. लोणंद जंक्शनवर अत्याधुनिक प्रतीक्षालय म्हणजेच वेटिंग लाऊंज, स्वच्छतागृहे, डिजिटल माहिती फलक, स्थानक परिसराचे सौंदर्यीकरण, हरित क्षेत्रांची वाढ आणि स्थानिक वास्तुकलेशी सुसंगत रचना करण्यात आली आहे. प्रशस्त प्रवेशद्वार आणि दिव्यांगांसाठी सुलभ सुविधा, फलाटाची लांबी वाढवून त्यावर कव्हर शेड, पावसाळ्यात व उन्हाळ्यात प्रवाशांचे संरक्षण, पार्किंग क्षेत्र, सुरक्षा भिंत तसेच ऑफिससाठी नवीन इमारत बांधण्यात आली असून या संपूर्ण परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून लोणंदच्या वैभवात भर पडणारी वास्तू तयार करण्यात आली आहे. यावेळी बोलताना पुणे विभागीय रेल्वे व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा म्हणाले,
सर्कुलेटिंग एरिया का पुनर्विकास, स्टेशन प्रवेश द्वारों का सौंदर्यीकरण, प्रतीक्षालयों का आंतरिक उद्यान नवीनीकरण, सुलभ अच्छे टॉयलेट, स्वच्छ सुलभ टॉयलेट ब्लॉक, प्लेटफॉर्म के सतहों का निर्माण, प्लेटफॉर्म को कवर करने के लिए कवर शेड और एफओबी के साथ साथ रैंप और जितनी भी पानी और इत्यादि सुविधाएं प्रदान की गई हैं. लोणंद के और आसपास के गांव प्याज और गुड़ का एक महत्वपूर्ण उत्पादक हैं. यहाँ गेहूं, बाजरा, मक्का और कई फसलें होती हैं. ये बहुत महत्वपूर्ण स्टेशन है. यहाँ के लोग काफ़ी महत्वपूर्ण हैं भारतीय रेल के लिए. लोणंद स्टेशन अब EDSS के तहत अमृत भारत स्टेशन स्कीम के तहत पूर्ण रूप से विकसित कर लिया गया है और फलटन बारामती नई रेल लाइन के प्रारंभ होने के बाद लोणंद रेलवे स्टेशन का महत्व और भी बढ़ गया है. वर्तमान से कोल्हापुर से रेल के उत्तर दिशा में जाने वाली गाड़ियों को पुणे से दौंड होकर जाना पड़ता था. इस कारण यह नया रेल मार्ग भी आवश्यक है. इस संबंध में यात्री सुविधाओं के लिए विभिन्न भागों से, विशेषकर अर्बन क्षेत्रों से माल ढुलाई और पार्सल में भी काफ़ी फायदा होगा.